G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वसमत काँग्रेस कमिटीतर्फे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान भरपाईसाठी निवेदनाद्वारे मागणी. वसमत येथे श्री माननीय अनिल पाटील, मंत्री, मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन, महाराष्ट्र राज्य, मुंबई, वसमत तालुक्याच्या दौऱ्यावर असताना वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे सौ प्रीतीताई जयस्वाल यांच्या वतीने हिंगोली जिल्ह्यात तसेच वसमत तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच अतिपावसामुळे जनावरे देखील दगावली गेली. आज सणासुदीचे दिवस असताना शेतकरी हवालदार झाला आहे, म्हणून शेतकऱ्यांचे शेतीचे पंचनामे करण्यास वेळ वाया न घालता लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपये देण्यात यावे व जी जनावरे दगावली आहेत त्यांचे देखील नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, म्हणून वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीने मंत्री अनिल पाटील यांना व उपविभागीय अधिकारी यांना देखील निवेदनद्वारे मागणी केली. तसेच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे म्हणून घोषणाबाजी देखील करण्यात आली. यावेळी हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष अजगर पटेल, हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष आबा कदम, हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष सुभाष काजगुंडे, तालुका अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग गोविंद गडंबे, तालुका उपाध्यक्ष कामनराव मुळे, उमाकांत नरवाडे, जिल्हा सरचिटणीस तुकाराम कदम, महिला शहराध्यक्ष नेहा भुसावळे, साहेबराव गडंबे, विठ्ठल गोरुडे व इतर बरेच पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.